विमानतळ आणावं, कसं सुरू करावं, हे गंगाधरी आहे. 5 मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात तरी बोलले काय? 10 वर्ष होते आमदार, म्हणे मी टाळ मारतो विमानतळाला टाळ. कधी जातो सांग रे मला. टाळ मारूनच दाखव. मी आज सांगायला आलोय, ते मारूनच दाखव. नाही तुझ्या घराला जाऊन टाळ मारला ना तर नारायण राणे नाव सांगणार नाही, नाव सांगणार. तर कोणाला धमक्या द्यायचा? माझ्या लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यातल्या. मी कधी प्रयत्न केला नाही. लोक सुख समाज आनंदाने जगावे. सुख म्हणजे काय त्यांना कळावं, आनंद म्हणजे काय तो त्यांना आनंद लुटता यावा, यासाठी मी प्रयत्न करतोय. सगळ्या प्रकारचं शिक्षण. आज सांगा, आपल्या 10वी 12वीचा रिझल्ट बघा, कोणामुळे? गुणवत्ता यादी 8, 10, 11, 12 12 विद्यार्थी येतात, मेरिटमध्ये येतात. कशामुळे? जिल्ह्यातून जाताना लोक विचारतात, हे कोणाचा जिल्हा आहे? सीवर्ड मी आणत होतो मालवणला. 100 कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन ॲक्विशन करायला. कोणी विरोध केला हो? कोणी विरोध केला? कुठलीही गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प आम्ही पाहतोय, 1.25 लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे, 1.25 लाख कोटी. इथे विरोध. 2.5 वर्ष सत्ता यांची होती, एक तरी उपक्रम, एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम? मोठे मोठे प्रकल्पाला विरोध. तोडपाणी करा, तोडपाणी करा. अहो, ह्या आमदारांनी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता, कोल्हापूरचा पार्टनर. आता सत्ता आमची आहे, सगळ्या केसेस काढल्या ना, पळता भुई थोडी होईल तुला.